Solapur च्या मध्यवर्ती भाग भागातील स्वातंत्र्यपूर्व काळापासून चालत आलेले हे जुने मंडळ पाणीवेस तालीम गणेशोत्सव यंदाच्या वर्षी विश्व कल्याणासाठी दिनांक चार नऊ दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी सकाळी सहा वाजता दत्त चौक येथील पाणीवेस गणपती मंडपासमोर सामूहिक अथर्वशीर्ष पठण पंढरपूर येथील श्री संदीप कुलकर्णी मुख्य पुरोहित पुरोहित यांच्या खा यांच्या अध्यक्षतेखाली व मंडळाचे आधारस्तंभ चंद्रकांत काका वानकर यांच्या नेतृत्वाखाली संपन्न होणार आहे. त्या अथर्वशीर्ष संपन्न झाल्यानंतर सर्व महिलांचा ओटी भरून सन्मान व प्रसाद देऊन त्यांचा सन्मान त्यांच्या हातनं महाआरती करून हा अथर्वशीर्ष पठण संपन्न होणार आहे. आणि पहिल्या दिवशी बसाच्या दिवशी माननीय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या शुभहस्ते स्थापना झाली उत्सव अध्यक्षांनी त्यांच्या. त्यानंतर गल्लीतल्या सर्व काही जे काही जुने नवे मंडळी आहेत अशा रोज दहा पंधरा पूजा होतात. निसर्गाने साथ दिली नाही. आता तीन तारखेला पन्नास बाल वारकऱ्यांचा पखवाजाचा कार्यक्रम आहे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.